अथवा ज्ञानाग्निहोत्री जे परब्रह्म श्रोत्री महासुख क्षेत्री आदिवंत जे सिद्धांताचे या सिंहासनी राज्य करते त्रिभुवनी जे कुजती कोकिलवणी संतोषाच्या जे विवेकद्रुमाचे मुळे बैसले आहात नित्यफळी तया योगी यांच्या कुळी जन्म पावे. अथवा म्हणजे हा दुसऱ्या कोटीतला जो भक्त आहे किंवा योगी आहे तो अशा ठिकाणी होतो की ज्ञान हे ज्यांच्या घरात अग्नि अखंड अग्निहोत्र आहे, ज्ञानरूपी अग्निहोत्र यांच्या घरात आहे, म्हणजे सगळ्याच घरात ब्रह्मज्ञानी लोक आहेत. असं जसं यांचं स्वतःचं कुल तसं आहे, ज्ञानोबारायांचं स्वतःचं कुल तसं आहे की सगळेच ब्रह्मज्ञानी, इथून तिथून सगळे ब्रह्मज्ञानी ना. म्हणून ज्ञानाग्निहोत्री जे परब्रह्म श्रोत्री महासुख क्षेत्री आदिबद्ध, म्हणजे ज्यांचा ज्ञानरूपी अग्निहोत्र अखंड कुळामध्ये चालू आहे आणि परब्रह्माचे जे उपासक आहेत आणि ज्यांच्या घरामध्ये महासुख आहे असं जे घर आहे, म्हणजे ते कदाचित लौकिकदृष्ट्या ते घर हे असतं, काय म्हणतात त्याला, अं, म्हणजे वृद्धिहीन, समृद्धिहीन, दरिद्र वगैरे असं लौकिकदृष्ट्या असू शकतं, पण मुळामध्ये मात्र ते कसं असतं, महासुख क्षेत्र असतं. म्हणजे त्यातल्या सगळ्या लोकांना परब्रह्माच्या तत्वाचा अनुभव आलेला असल्यामुळं त्यांना ते महासुख माहीत असतं. अशा ह्याच्यामध्ये अशा कुळामध्ये जन्म पावतो असं ते सांगतात. जे सिद्धांती सिंहासनी राज्य करीती त्रिभुवनी, जे सिद्धांताच्या सिंहासनावर बसतात, सिद्धांताचं सिंहासन म्हणजे अहम ब्रह्मास्मी ही जी वृत्ती आहे ती वृत्ती ज्यांच्या ठिकाणी परिपूर्ण आहे, जे राज्य करते जे कुजित कोकिलवणी संतोषाच्या, संतोषाच्या मनामध्ये ज्यांचं पूजन चाललेलं असतं, म्हणजे काही मिळालं तरी संतोष आहेच आहे. जे विवेकद्रुमाचे मुळी बैसले हाती नित्य फळी, किंवा विवेकात वृक्षाच्या मुळामध्ये जे बसलेले आहेत असे जे लोक आहेत त्या योगी यांच्या कुळी जन्म पावे. तो जो योगभ्रष्ट असतो त्या मनुष्याचा जन्म त्या योगकुळामध्ये होतो असं त्यांनी सांगितलं. म्हणजे दोन वेगवेगळे स्तर आहेत. पहिला शुचीनाम श्रीमतांगे हे योगभ्रष्ट आहे, ते शुचीनाम श्रीमतांचा अर्थ करत असताना ज्ञानोबा यांनी जे केले तो फार महत्वाचा आहे. म्हणजे वेदाचं अध्ययन वगैरे चाललेल्या घरामध्ये ते जन्मतात वगैरे, म्हणजे काही काही वेळा काय होतं की काही परिस्थितीनुसार अध्ययन वगैरे जरी नाही झालं तरी सुद्धा घरातल्या संस्कारामुळे पुन्हा कधी अध्ययन येतो. म्हणजे तो बाणभट्ट नावाचा कवी होता बघा, कादंबरी हा ग्रंथ आहे की नाही, किंवा आपण आता मराठीत कशाला कादंबरी म्हणतो, तो कादंबरी हा प्रकारच मुळात बाणभट्टाने लिहिलाय. आठव्या शतकामध्ये हर्ष नावाचा राजा होता, ज्यानं त्याच्या भावासकट नंतर बौद्ध धर्म स्वीकारला असं लोक सांगतात.
इतिहासात त्याला प्रमाण नाही फारसं, पण त्या जो हर्षवर्धन सम्राट हर्षवर्धन दाता म्हणून इतिहासाच्या पुस्तकात बऱ्याच जणांना त्याचं नाव माहित आहे. त्याच्या ह्याच्या त्या काळातलं किंवा समान काळातला हा बाण आहे. हा बाण जो होता त्याच्या घरामध्ये हा ज्या जन्माच्या त्याचे आई वडील लवकर गेले, त्यामुळे त्याच्या आजी आजोबांनी याला वाढवलं आणि आई वडील गेल्यामुळं याच्यावर खूप प्रेम करत बस केलं त्यांनी, खूप लाड केले, मग शिकलं नाही. आणि शिकलं नसल्यामुळे सतराव्या अठराव्या वर्षावर काही शिकलं नव्हतं ते, नुसतं मुलारक्या करायचं. घरात श्रीमंती होती. अठराव्या वर्षी बाणाच्या आपल्या हर्षाच्या अं राज दरबारात त्याचा अपमान झाला आणि तिथून तो पेटून उठला आणि मग त्याच्यानंतर त्याच्यानंतर त्यानं अध्ययन केलं आणि अध्ययन करून तो इतका मोठा झाला की ते कादंबरी नावाचा जो ग्रंथ आहे तो त्यानं लिहिला. कादंबरी म्हणजे काल्पनिक कथा लिहिण्याची पद्धत पहिल्यांदा त्याने शोधून काढली, त्याची कथा. आणि मग तेव्हापासून आपण कुठल्याही काल्पनिक कथेला कादंबरी म्हणतो. कादंबरी नायिका आहे त्याच्यावर त्यांना लिहिले. तर त्या ग्रंथाचं वैशिष्ट्य असं आहे, दोन पानामध्ये एक वाक्य चालतं. त्याचा कर्ता पहिल्या पानात असतो, त्याचा क्रियापद दुसऱ्या पानात असतं, बाकी नुसते विशेषण असतं. अशा पद्धतीचे लिखाणाची जी सवय आहे ती त्या बाणभट्टाने केली, तिला कादंबरी म्हणतात. गद्यं कवीनाम निकेशम वदंती, संस्कृतमधलं गद्य जे आहे ते त्या बाणाने लिहिलं. तर हे असे, तर त्यानं त्याच्या आजोबाचं किंवा त्याच्या घरचं जे वर्णन केले, तो म्हणला आमच्या घरामध्ये विद्या एवढी होती की आमच्या घरातल्या गुरुकुलामध्ये जर विद्यार्थी चुकला सामगान करताना, आमच्या आमच्या घरात तिन्ही वेद शिकवले जात असतात, पण सामगान किंवा ऋग्वेद वगैरे कोणी चुकलं तर आमच्या घरातले पोपट सांगत होते की हा चुकला म्हणून. <laughs> असं त्यानं वर्णन केलेलं आहे. ते शुचीनाम श्रीमतांगे, श्री श्रीमंत पण होते ते तसे, म्हणजे बाणभट्ट जो होता हा काय असा हे नव्हता, म्हणजे गरीब नव्हता, घरची विद्वत्ताही तशीच होती आणि श्रीमंती पण तशीच होती त्याच्या घरामध्ये. तर ते सांगितले शुचीनाम श्रीमंत. आणि त्यामुळं काही वेळा प्रतिबंध जर असेल तरी सुद्धा नंतर असं अध्ययन होतं. किंवा हर्षवर्धनाची मी मागे गोष्ट सांगितली, हर्ष म्हणून एक कवी यानं संस्कृत काव्यामध्ये नैषधीय चरितम नावाचं काव्य लिहिलं आहे. म्हणजे दमयंती आणि नलाचं वर्णन, नल दमयंतीचं वर्णन केलेलं काव्य ते नैषधीय चरित्र. त्या काव्याचं वैशिष्ट्य असं की एकेका श्लोकाचे पाच पाच अर्थ आहेत, पाच सात पाच सात अर्थ आहेत, म्हणून नैषधम विद्वद औषधम असं म्हणतात. नैषध विद्वान लोकांचं औषध आहे. तर पंचमहाकाव्यातलं सर्वोत्तम शेवटचं काव्य आहे. खंडन खंड खाद्य त्यांना लिहिलेलं आहे. तर त्याची कथा अशीच आहे. त्याची तर कथा अशी की त्याचे वडील राय दरबारामध्ये मोठे पंडित, आणि हीर नावाचे पंडित, त्याच्या वडिलांचं नाव हीर आणि आईचं नाव आहे मामल्ल देवी. मामल्ल देवीचे असं आहे, मामल्ल देवी त्याचं आईचं नाव आहे. तर तो हीर पंडिताचा हा मुलगा आणि त्या दरबारातल्या मुख्य पंडित म्हणजे याचे वडील होते. तेव्हा भरपूर श्रीमंत असल्यामुळं श्रीमंताच्या पोरांसारखं लाडात वाढल्यामुळं काही शिक्षण झालं नाही. अठरा एकोणीस वीस वर्षापर्यंत ठोंब्या होता एकदम. पण उदयनाचार्य नावाच्या पंडितांकडून या हीर पंडिताचा शास्त्रार्थात पराभव झाला. ठरलं असं होतं, जर शास्त्रार्थात पराभव झाला तर जोड्यानं मारायची, पायातली चप्पल काढायची आणि मारायची, असं जोड्यानं मारायचं ठरलं होतं. आता हीर पंडिताचा शास्त्रार्थात पराभव झाल्यानंतर त्यांना आता वाटलं की उदयनाचार्य चप्पल काढते. उदयनाचार्य मात्र फार महाभक्त होते, त्यांनी तसं काही केलं नाही, ते शांत बसले. पण त्याचा तो अपमान मात्र यांना सहन झाला नाही. कोणाला? हीर पंडिताला. आणि अपमान सहन न झाल्यामुळं त्याच्यानंतर त्या हीर पंडितानं जीवच सोडला. औषध अंथरुणाला लागला, खंगला आणि एक दोन महिन्यात तीन महिन्यात जीव सोडला. जीव जाता जाता त्या पोराला, तोपर्यंत पोरग टंब मठ्ठ होतं एकदम, अठरा एकोणीस वर्षाचं होतं पोरग, मठ्ठ होतं, काही शिकलं नव्हतं काही नाही. त्याला त्यांनी सांगितलं की तू जर माझा खरा पोरगा असशील तर तू या वादाचा बदला घेशील, म्हणजे ना उदयनाचार्याला वादात हरवशील. मग ते बाप मेला, बाप मेल्यानंतर बापाचे अंत्यसंस्कार वगैरे केल्यानंतर हा पोरगा गेला, म्हणजे हर्ष गेला याच्यात काशीमध्ये. आणि काशीमध्ये त्यानं सरस्वती देवीच्या चिंतामणी मंत्राचा जप केला आणि चिंतामणी मंत्राचा जप करून त्याला अशी बुद्धिमत्ता प्राप्त केली की तो काय बोलतो हे त्या काळच्या एकही पंडिताला कळत नव्हतं. पंडितांना कळत नव्हतं, सामान्यांची सोडून द्या, एकाही पंडिताला कळत नव्हतं. सरस्वतीला असं सांगितलं की माझ्याकडे जशी विद्या आहे अशी विद्या कुणाकडे असता का म्हणे. तीन वर्ष त्याने चिंतामणी मंत्राचा जप केला, देवीनं तसा वरदान दिलं. त्याच्यानंतर मग तो सहा महिने आलं, सहा महिने त्यानं सगळं अध्ययन, सहा महिन्यात सगळं अध्ययन केलं होतं त्यानं. बुद्धी प्राप्त झाल्यानंतर सगळे ग्रंथ वगैरे पाहिले आणि नंतर तो आला. तर ते उदयनाचार्यांना हरवण्याच्या उद्देशाने तो आला होता, पण तो काय बोलतोय हेच कळायला तयार नाही, शास्त्रार्थ कसला होतोय. तेव्हा शेवटी असं झालं की अतिबुद्धी पण काही कामाची नाही असं ठरलं. मग पुन्हा त्यानं सरस्वतीची उपासना केली आणि मग ते सरस्वतीला म्हणले माझी बुद्धी कमी कर. मग सरस्वतीने त्याला एक उपाय सांगितलं की रात्री त्याला झोपताना दही आणि ताक खाऊन झोपत जाय, म्हणजे बुद्धी कमी होईल तुझी. आणि माश, माश म्हणजे उडीद, उडीद चार मुठी रोज खायचे म्हणजे बुद्धी कमी होते.
ते रात्रीच्याला झोपताना घालायला सांगितलं आणि ओला टॉवेल डोक्याला लावून झोपायचा. ओला टॉवेल म्हणा, पंचा म्हणा, काहीतरी डोक्याला लावून झोपायचा. म्हणजे तसं काय होतं की कफ वाढतो, कफ वाढले की बुद्धी कमी होते, मग ती कमी बुद्धी झाली त्याची. त्याच्यानंतर मग त्याने ते खंडन खंड खाद्य वगैरे हे सगळे ग्रंथ लिहिले. तर कधी कधी योगी माणसाच्या बाबतीमध्ये असं पण होतं. शुचीनाम श्रीमदांगी असा जन्मलेला जो योग असतो त्याचा काही प्रतिबंध असतो, त्या काळात ती विद्या कमी नसते, विद्या नसते, काही नसते, पण नंतर एकदम विद्या प्रकट होते. हा जो हर्ष आणि बाण हे दोन मी उदाहरणं दिले, यातला हर्ष जो आहे तो असं लिहितो की मला समाधी लावायला सांगा, मी समाधी पण लावतो. काय मला तर्क करायला सांगा, मी तर्क पण करतो. आणि साहित्यासारखा एखादा सुकुमार एखादं काव्य लिहायचंय तर ते लिहायला सांगा, ते पण लिहितो. साहित्य सुकुमार वस्तूने जुडे न्यायग्राहक ग्रंथिले, असा त्याचा एक श्लोक आहे की मी दोन्हीकडे न्यायासारख्या अत्यंत क्लिष्ट विषयात माझी बुद्धी चालते आणि सुकुमार वस्तूनी अत्यंत कोमल वस्तू असलेल्या अशा साहित्यात माझी बुद्धी चालते असं त्यांना लिहिलेलं आहे. आणि मी ब्रह्म समाधी पण लावतो. म्हणजे इतका तो नंतर योगी झाला की जो आधी उन्हाळ होता. त्याचे शुचीनाम श्रीमदांगे योगभ्रष्ट म्हणजे ते योगभ्रष्टाचं काही वेळा असं होतं की ते काही काळ त्यांची विद्या वगैरे होते, पण जो उच्च स्तराचा योगी असतो त्याचं मात्र असं असतं की त्याला तिथल्या तिथं विद्या प्राप्त होते, सगळंच होतं. म्हणजे तो जन्मतो तो श्रीमंताच्या घरात कदाचित जन्मत नाही, श्रीमंताच्या घरात होतही नाही त्याचा जन्म, बहुतेक योग्यांच्या कुलात जन्म होतो. आणि तिथं काय होतं तेच भगवंत सांगतात की तत्रतम बुद्धी संयोगम लभते पौर्वदेहिकम यतते चतुतो भूया संसिद्धो कुरुनंदन. की तो काय करतो, त्या तिथं त्याला जन्म तो जन्मल्यानंतर त्याला जे बुद्धिवैभव प्राप्त होतं ते सुद्धा पौर्वदेहिक प्राप्त होतं. म्हणजे पूर्वजन्माच्या सगळ्या विद्या आपोआप येतात त्याला, काही वेळ लागत नाही. तेच सांगतात मोटकी देहाकृती उमटे निजज्ञानाची पहाट फुटे सूर्यापुढा प्रकटे प्रकाशू द्यायचा तैशी दशेची वाट न पाहता वयसेची या गावानं येता बालपणीच सर्वज्ञता वरीत याते. काय होतं, तो योगीच्या घरात जन्मलेला जो योगी असतो एखादा योगी म्हणजे जसे शंकराचार्य आहेत, स्वतः ज्ञानोबाराय आहेत किंवा अजून अनेक असे योगी लोक आहेत की त्यांची देहाकृती सुद्धा इतकी हे असते, म्हणजे सुंदर असते. जसं सूर्यप्रकाशाच्या सूर्याच्या पुढे प्रकाश प्रकट व्हावा तसं ते प्रकट होते. आणि दशा वय वगैरे काही विचार नाही, सगळी सर्वज्ञता लहानपणी त्यांना प्राप्त होते. म्हणून तिसऱ्या वर्षी चौथ्या वर्षी शंकराचार्यांचं अध्ययन जे आहे तिसऱ्या वर्षी ते संस्कृत बोलत होते, पाचव्या वर्षी त्यांची मुंज झाली, चौथ्या वर्षी त्यांचे वडील गेले, पाचव्या वर्षी त्यांची मुंज झाली, सातव्या वर्षी अध्ययन करून ते वापस आले होते.
सातव्या वर्षात सगळं सगळं अध्ययन झालं होतं त्यांचं. घरी पुन्हा वापस आले होते. दोन वर्ष, पाच ते सात, पाचव्या वर्षाच्या पोराला काय कळतं मला सांगा. पाचव्या वर्षाचं पोरग सातव्या वर्षी अध्ययन करून घरी आलं आणि घरी आल्यानंतर त्यांचं नुसतं ते अध्ययन झालं म्हणून नाही, मोठमोठे पंडित त्यांच्याकडे शिकायला यायला लागले. गुरुजी म्हणजे सात वर्षाचे, शिकवायला कोण? शिकायला मोठमोठे माणसं. आचार्य सगळ्यांना सगळी वेगवेगळी भाषा सांगत असत. आश्चर्य आहे आचार्यांचं की आचार्यांची ही कीर्ती ऐकून ज्यावेळेस त्या देशाचा राजा, केरळचा राजा आला, तोही साहित्यिक होता, त्यानं ती नाटकं लिहिली होती. तर ती नाटकं त्यांना आणून दाखवली त्यांना. ते आचार्यांचा सत्कार वगैरे करण्याच्या हिशोबाने आला होता तो, पैसे वगैरे, पण ते स्वामी आचार्यांनी किती पैसे वगैरे घेतले नाहीत, ते सोडून देतो, तो कथा मला ती नाही सांगायची. तर त्यानं त्यावेळेस ती तीन नाटकं दाखवली होती. राजशेखर नावाचा तो त्यांचा तो राजा, त्यानं त्या राजशेखरने ती नाटकं लिहिली. आणि ती नंतर वयाच्या सातव्या वर्षी आचार्यांना तो भेटला. सातव्या आठव्या वर्षी असेल, सहा सात महिन्याचा फरक असू शकतो. त्याच्यानंतर तो आचार्यांना आचार्यांच्या अठ्ठावीसाव्या एकोणतीसाव्या वर्षी भेटला. मध्ये किती वर्ष गेले? वीस वर्षाचा तरी कमीत कमी गॅप आहे, वीस बावीस वर्षाचा गॅप आहे. तर आचार्यांनी भेटले भेटले तर हा प्रश्न विचारला की तुमचं नाटकं लिहिणं वगैरे सगळं चालू आहे की नाही. तर त्यावेळेस त्यांनी मी सांगितलं की मी ते नाटकं लिहिणं म्हणजे ते तीन नाटकं लिहिले होते, तुम्ही पाहिले होते, पण ते नाटकं माझे जळून गेले आणि त्यामुळे मला एक प्रकारचं वैराग्य आलं आणि माझं मन उठलं आणि मी तेव्हापासून लिहिणं बंद केलं. आचार्य म्हणले काळजी करू नका, ती सगळी नाटकं मी लिहून देतो तुम्हाला. <laughs> ती सगळी नाटकं आचार्यांनी लिहून दिली. केव्हा वाचली असतील? सातव्या आठव्या वर्षी वाचलेली नाटकं वीस बावीस वर्षानंतर सत्तावीस अठ्ठावीस वर्षी आचार्यांनी त्यांना लिहून दिली, म्हणून ती नाटकं प्रसिद्ध झाली पुढं. राजशेखरची नाटकं म्हणून प्रसिद्ध आहेत सध्या. त्यात ते कृपा कोणाची? शंकराची. बाळपणीच सर्वज्ञता वरी तया ते म्हणतात, अष्टवर्षी चतुर्वेदी असं म्हणतात की सातव्या आठव्या वर्षी सगळ्यांना अध्ययन शिकवत असत. म्हणजे काही काही हे चमत्कार जो आहे हा फार महत्वाचा आहे. म्हणून बा दशेची वाट पाहत बसत नाहीत ते. प्रौढ होईल मग प्रौढपणे अध्ययन असं नाही. बाळपणीच सर्वज्ञता वरी तया ते, कारण पौर्वदेहिकम, पूर्वीच्या देहामध्ये केलेलं सगळं अध्ययन या देहामध्ये जशाला तसं सगळं येतं म्हणाले. तिये सिद्ध प्रज्ञेची लाभे मनची सारस्वती दुबे, मग सगळं शास्त्र स्वयंभे निगती मुख्य. हा की ते म्हणाले त्यांचे मनच सर्व विद्या संपन्न होऊनच येतं. अंतःकरणामध्ये सगळी विद्या असते. अंतःकरणातले दोन भाग, मन बुद्धी, अध्ययन तिथं राहिलेच असतं म्हणाले. त्यामुळे अध्ययना वाचून आपोआप तोंडातून सगळे वाक्य येतात. म्हणजे आपण जे म्हणतो की या जन्मात केलेली उपासना जाईल का, तर वाया जात नाही, त्याचं मोठं प्रमाण आहे. अशा अनेक लोकांचं आहे की कमी वयामध्ये ते येतात. बहुतेक एक नियम आहे, पण पुन्हा तुम्हाला सांगतो, अशी अप्रतिम बुद्धी मिळणाऱ्या लोकांच्या बाबतीमध्ये खूप जर बुद्धिमान असतील तर तीन पैकी एक गोष्ट तर शंभर टक्के असते. एक अल्पायुष्य असतात, नाही तर महादरिद्री असतात, नाही तर अनपत्यता योग असतो, अपत्य नसते त्यांना. हे तीन पैकी एक काहीतरी होतं, अल्पायुषी किंवा सतत रोगी, त्या रोगानं मरणार. तुम्ही जेवढे चांगले मोठमोठे लोक झालेले जर पाहिले तर तुम्ही त्यांच्या जीवनाकडे नुसतं अशी दृष्टी जरी टाकली तर तुम्हाला ही सत्यता वाटेल. शंकराचार्य, ज्ञानेश्वर महाराज बावीसाव्या वर्षी गेले. अपत म्हणजे त्यांच्या बाबतीत तर तिन्ही गोष्टी सारख्या आहेत. काय अनपत्यता पण आहे, अं, काय म्हणतात त्याला, दारिद्र्यता आहे, म्हणजे छळ किती सेवा सहन केला, सगळंच केलं की सगळं, आणि अल्प अल्पायुत्व आहे. ज्ञानेश्वर महाराजांच्या बाबतीत आहे, शंकराचार्यांच्याही बाबतीमध्ये अल्पायुत्व दारिद्र्य आहेच आहे. छळलं होतं त्यांना, पण असं जरी लोकांनी छळलं नाही, म्हणजे जसं ज्ञानेश्वरांना जसं छळलं नाही तसं सगळेच काही चांगले होते असं काही नाहीये. अभिनव गुप्ता सारखे काही लोक, काही कापालिक वगैरे, त्यांना मारण्यासाठी त्यांनी विविध प्रकारे युक्त्या केल्या. आचार्य त्यातून वाचले म्हणून सोडून द्या. जसं एक अभिनव गुप्ताने आचार्यांच्यावर प्रयोग केला होता, त्या प्रयोगानं आचार्यांना भगंदर झाला आणि काही केलं तरी तो भगंदर कमी व्हायला तयार नाही. शेवटी अश्विनी कुमार आले असं म्हणतात, आचार्यांना औषधी द्यायला अश्विनी कुमार आले. अश्विनी कुमारांच्या औषधाने ते नीट झालं नाही. मग अश्विनी कुमारांच्या पहिल्या औषधाने नीट झाल्यानंतर अश्विनी कुमारांनी पद्मपादाचार्यांना सांगितलं की नरसिंह मंत्राचा जप करा. त्यांनी काल यांना भैरव मंत्रानं यांच्यावर प्रयोग केलाय. त्या भैरव मंत्राला शांत करण्यासाठी नरसिंह मंत्राच आवश्यक आहे आणि पद्मपादाचार्यांचं दैवत नरसिंह होतं, म्हणून पद्मपादाचार्यांना सांगितलं. मग पद्मपादाचार्यांनी नरसिंह मंत्राचा जप केला आणि तो भगंदर गेला. असंच एकदा हा गुप्त प्रयोग अभिनव गुप्ताने केला होता. नंतर त्याच अभिनव गुप्तानं शंकराचार्यांचं शिष्यत्व वगैरे पत्करलं, सगळं केलं आणि शंकराचार्यांच्या जवळ येऊन आचार्यांना प्रार्थना केली की म्हणे मी पूर्वी कापालिक होतो, तुम्हाला माहितीच आहे, तर त्यावेळेस मी एक नवस बोलला होता म्हणे की सर्व लक्षण संपन्न पुरुषाचा बळी दे. आता तो नवस मला फेडायचा आहे आणि या पृथ्वीतलावर तुमच्या इतकं तर सर्व लक्षण संपन्न पुरुष कोणी नाहीये, आपण तयार व्हा. शंकराचार्य तयार झाले. ते काय हरकत नाही, फक्त एक काम कर की ज्यावेळेस कोणी माझ्या भोवती नसते त्यावेळेस मला घेऊन जा, माझ्या भोवती जर सगळे कोणी असतील तर तुला घेऊन जाऊ देणार नाही. मग तसं ते सगळं आचार्यांनीच सगळी योजना केली की सगळे शिष्यांना पाठवून दिले दुसरीकडे आणि आचार्याच्या बरोबर गेले आणि आचार्य ध्यान लावून बसले आणि त्यांना सांगितलं की मी ध्यान लावल्यानंतर लगेच ताबडतोब फार वेळ न घालवता तुझं काम करायचं, बळी द्यायचं, तो बळी काम करतो असं त्यांनी सांगितलं. पण पद्मपादाचार्यांच्या मध्ये नरसिंहाचा अवतार झाला, आवेश आला आणि पद्मपादाचार्यांनी येऊन ते आचार्यांना वाचवलं. <laughs> नाहीतर नाही, सांगण्याचं तात्पर्य यांनाही तो त्रास होतच की तसं विचार केला तर. पण हे सगळ्या गोष्टी यांच्या बाबतीत आहेत. तसं दुसरं उदाहरण द्यायचं तर झालं तर विवेकानंद, एकोणचाळीस वर्षी विवेकानंद गेले, एकोणचाळीस जास्त नाही. त्याच्यानंतर हा रामानुज गणित तज्ञ, जो गणित त्याला असं सांगतात की त्याची कुलदेवी त्याला गणित सांगायचे, नीलगिरी नीलगिरी पर्वतावरची जी त्याची कुलदेवी होती ती त्याला गणित सांगायचे. तर ते गणित सांगणारी ती ती जी आहे ती किती, तो रामानुज किती वर्षी गेला, पस्तीस का तेहतीस का पस्तीसाव्या वर्षी गेला, जास्त नाही. बालकवी, मराठीतले बालकवी तेविसाव्या वर्षी रुळ इकडून तिकडे जाता जाता रुळातून जाताना ऍक्सिडेंट झालेला बालकवींचा, ते गेले. हा ठोंबरे. अं, त्याच्यानंतर अठराव्या वर्षी त्यांनी ती काही कविता लिहिल्या होत्या आणि तेवीसाव्या वर्षी ते गेले. अं, त्याच्यानंतर बालकवी तसेच गेले. अं, आपले हे ते एकच प्याला लिहिणारे गडकरी रामगणेश गडकरी अडतीसाव्या वर्षी गेले. तुम्ही असे खूप तुम्हाला दाखवतात उदाहरण. किंवा हरिराम शास्त्री शुक्ल होते. हरिराम शास्त्री शुक्ल जे होते ते काय आजारी आहेत ते पण ते म्हणजे कमी आयुष्यात नाही गेले, पण आयुष्य आयुष्यभर रोगी होते ते. म्हणजे मी जे म्हणलं या दोन तीन पैकी काहीतरी एक असतं. हरिराम शास्त्री शुक्लांचं असं होतं, राजेश्वर शास्त्री द्रविडांचे ते विद्यार्थी होते. तर त्यांना जी बुद्धिमत्ता होती, त्यांनी जर प्रश्न विचारला तर राजेश्वर शास्त्रींना सुद्धा झोप येत नसेल असे प्रश्न विचारायचे ते. <laughs> काय पण त्यांचंही आयुष्य असंच झालं की त्यांना कॅन्सर झाला आणि ते गेले. तर त्यांची ती भृगुसंहिता काढली होती, भृगुसंहिता काढून पाहिलं होतं तर त्याच्यात निघालं होतं की यांचं आयुष्य हे शेवटचं आहे, आयुष्य नाही जन्मच शेवटचा आहे, त्यामुळे जे असेल ते भोगू द्या. म्हणून मग ते भोगून त्यामुळे त्यांच्यावर उपाय उपयोग वगैरे काही केलं नाही, कुठलाही अं, वैदिक प्रयोगाचं किंवा काही मृत्युंजय जप वगैरे काही केलं नाही. ते असे असे अनेक तुम्हाला उदाहरणं देता येतील की अतिशय बुद्धिमान असलेले म्हणजे एकनाथ महाराज खडकीकर बावन्न एकावन्न बावन्न वर्षी गेले, ते जास्त दिवस जगले. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य की अत्यंत ब्रिलियंट जे असतात त्याच्या बाबतीत ते संस्कृतमध्ये एक श्लोक पण आहे, तुम्हाला श्लोक नाही आठवत पण त्यात हेच लिहिलंय, एक अनपत्यता असते हे असतं. तर हे काय असतं, मागच्या जन्माचं घेऊन आलेले असतं. योगीची गोष्ट वेगळी, मी हे हे योगी नाही आहेत हे लोक, पण मागच्या जन्माचं कसं येतं यासाठी मी दाखवलं. हे सगळं जी बुद्धिमत्ता असते ते एका जन्मातली नसते, ते मागच्या जन्मातले. योगीच्या बाबतीमध्ये मात्र सर्वज्ञताच असते. योगीमध्ये इतरांच्या मध्ये हा मोठा फरक आहे सर्वज्ञ. म्हणून सखाराम महाराज लोणीचे ते लहानपणी त्यांनी ते शेंगा शेंगा उपटल्या पुन्हा लावून दिल्या वगैरे अशी कथा त्यांच्या सातव्या वर्षाची कथा आहे. किंवा मध्वाचार्यांच्या चरित्रामध्ये कथा आहे की त्यांच्या वडिलांना होतं कर्ज, तर ते कर्ज झालं होतं, तर ते कर्ज फेडायचं होतं. तर ते येऊन तर काहीतरी वाटेल ते बोलायला लागला. तर त्यांनी काय केलं, यांनी दगड घेतले. किती रुपये कर्ज, ते सव्वाशे रुपये कर्ज होतं त्यावेळेस, ते सव्वाशे सुवर्ण मुद्राचं कर्ज. त्यांनी सव्वाशे दगड उचलले आणि त्या हातात दिले. कोणाच्या? त्या व्यापाऱ्याच्या. घे म्हणे तुझं कर्ज. तर तो म्हणले दगड आहेत. ते म्हणले पहा म्हणे काय ते दगड नाही, ते हातात त्याच्या पडले की ते सुवर्णाच्या मुद्रा झाल्या सगळ्या, सव्वाशे दगड. हे बालपणी सर्वज्ञता वरिदया, म्हणजे सगळ्या सिद्धी सगळ्या वृद्धी आपोआप येतात. म्हणून शास्त्र स्वयं बोलतं. काही वेळा तर असं होतं की ते म्हणजे राजेश्वर शास्त्री चव्हाणांच्या बाबतीत असं होतं की ते जे बोलतील ते आधी पुष्कळ वेळा असं होतं ते आधी बोलायचे आणि वचन नंतर त्यांना ग्रंथात सापडायचं ते. म्हणजे त्यांनी आधी ते वचन पाहिलेलं नसायचं पण सापडायचं. तर असं ते मनाची सारस्वत बघा सगळे शास्त्रे स्वयंभे निगती मुखे ऐसे जे जन्म जया लागे देव सकाम स्वर्गी ठेले जप होम करीती सदा. हा जन्म सर्वात दुर्लभ आहे. एरवीत मनुष्य जन्म दुर्लभ आहे. मनुष्य जन्म दुर्लभ होण्याचं कारण असं आहे की जन्माची प्रक्रिया फार अवघड आहे. तुम्हाला मी सांगतो, छांदोग्योपनिषदामध्ये जन्माची प्रक्रिया लांब लचक सांगितली आहे. अब्रह्म भूत्वा मेघो भवती मेघो भूत्वा वर्षती. ते जीवाचं जेव्हा वरचं सगळं कर्म संपत ना, मग तो मेघ होतो. मेघ होऊन तो पावसाच्या रूपानं तो जीव खाली येतो, तो धान्यात जातो. मग ते धान्य आई वडिलांच्या पोटात जातं. ते योग्य आई वडिलांच्या पोटात गेलं तर त्याचा जन्म होतो, आणि योग्य आई वडिलांच्या पोटात नाही गेलं तर ते जन्म होत नाही. मग ते सगळं एकत्र यायला काही वेळा पुन्हा पुन्हा मग पहिली प्रक्रिया होते, पुन्हा वर जातो, पुन्हा ब्रह्म भूत्वा मेघो वर्षित वगैरे. असं योग्य आई वडील भेटायलाच काही वर्ष जातात. मग ते भेटल्यानंतर जन्म, आणि त्यात योग्याचा जन्म मिळाला तर अजून योग्य आई वडीलच भेटणं कठीण आहे सामान्यपणे. योगी लोक भेटणं, योगी आई वडील असणं हे अजून कठीण आहे. कारण एवढं चांगलं पवित्र कुळ आणि पवित्र आई वडील आणि योगी माणसं, योगी माणसांच्या बाबतीत पुष्कळ वेळा काय होतं की अं, ते गृहस्थ असण्याची शक्यता पण कमी असते जे योगी असतात ते. अशा सगळ्यातून निघायचं म्हणजे पावातून. म्हणून म्हणाले की असा जो जन्म, ज्ञानोबाराय म्हणतात की या पद्धतीचा जन्म मिळायला लोक देव सकाम स्वर्गी ठेले जप होम, देवांना देखील इच्छा असते ते जप होम करतात की असा जन्म प्राप्त व्हावा. करीती सुद्धा अमरी भाट होईजे मग मृत्यू रोगाचे वाणीजे ऐसे जन्म पार्थकाजे ते तो पावे. देवही त्याचं भाट होतात. भाट होतात म्हणजे स्तुती करतात, स्तुती पाठक होतात त्याचे, त्या अशा माणसाचे. आणि मग मृत्यू लोकाते वाणीजे, मग तो मृत्यू लोकामध्ये प्रशंसा पण त्याचे, आता देव प्रशंसा करतात म्हणजे आपोआपच त्याच्या जन्माची प्रशंसा मृत्यू लोकात होतेच. ऐसे जन्म पार्थकाजे ते तो पावे. म्हणजे अर्जुनानं जो प्रश्न विचारला होता अयति श्रद्धयोपेतः योगा चलते मानसः, की ज्याचा मध्येच पूर्णपणे योग न प्राप्त होता, रिद्धी सिद्धी प्राप्त न होता, रिद्धी सिद्धी नाही ब्रह्मसिद्धी, रिद्धी सिद्धीचा फार हे योग्य सिद्धी न प्राप्त होता योगाचं जे मोक्ष सिद्धी म्हणजे मोक्ष हे न प्राप्त होता तर तो मध्येच गेला योगी, तर त्याचं काय होतं, त्याचं हे उत्तर आहे. दोन प्रकारचे ते होतात योगी, आणि त्यातला उत्तर योगी हा जास्त महत्वाचा आहे, म्हणजे जो ह्याच्यामध्ये जन्मतो. अमरी वाट होईजे मग मृत्यूलोकाते वाणीजे, ऐसे जन्म पार्थकाजे ते तो पावे. पूर्वाभ्यासेन तेनैव ह्रियते ह्यवशोऽपि सः जिज्ञासुरूप योगस्य शब्द ब्रह्मादि वर्जनम. हा योग प्रश्न पूर्वाभ्यासेन म्हणजे पूर्वाभ्यास जिथं झाला तिथून पुढे चालतो तो, त्याला परत सगळं पहिल्यापासून करावं लागत नाही. म्हणजे मॅट्रिक झाला तर नंतर अकरावी पासून पुढं, जसं नवीन युनिव्हर्सिटीत आपण हे घेताना करतो की तसंच ते चालतं म्हणाले. पुन्हा या जन्मामध्ये पूर्वाभ्यासानं परतंत्र त्याला आपोआप अभ्यास त्या ह्याच्याकडे अभ्यासाकडे तो ओढला जातो. आणि जिज्ञासू योगस्य शब्द ब्रह्मादी त्याला शब्दही कळतो ब्रह्मही कळतो, म्हणजे शाब्दे परेचे निष्णात माझं दोन्ही होतो तो. उरलेलं जे अध्ययन आहे, उरलेली ज्या गोष्टी म्हणजे काही वेळा प्रतिबंध असेल तर तो योगी इकडे तिकडे पण भटकतो, असं पण होतं. काही वेळा प्रतिबंध जर असेल, लवकर योग्य सद्गुरूंना भेटणं, योग्य गुरूंना भेटणं वगैरे असं जर असेल तर तो योगी इकडे तिकडे पण भटकतो, नाही असं नाही. हा, म्हणून ते म्हणाले की पूर्वाभ्यासेन तेनैव ह्रियते ह्यवशोऽपि सः अवशापि सः पूर्वाभ्यास योगेन, जरी या जन्मामध्ये तो जन्मला तर पूर्वाभ्यास योगाने तो त्या जिज्ञासुरूपी त्या या परतंत्र होऊन अभ्यासाकडे आपोआप ओढला जातो, योगाकडे ओढला जातो. आणि शब्द ब्रह्म म्हणजे वेद आणि यांच्या पलीकडे जातो, म्हणजे शब्द ब्रह्म अतिवर्तते, म्हणजे शब्द ब्रह्माच्या पलीकडे जातो या शब्दाचा अर्थ परोक्ष ज्ञानही होतं त्याला आणि अपरोक्ष ज्ञानही त्याला होतं. थांबू, याचे विवरण उद्या पाहू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव.